राधानगरी मतदारसंघाचा बेरोजगारीचा प्रश्न निकाली काढण्यासाठी येथील तरुण तरुणींसह महिलांसाठी रोजगार निर्मितीवर आपला भर राहणार असल्याचं प्रतिपादन माजी आमदार के पी पाटील यांनी केले. या मतदारसंघातील राधानगरी, भुदरगड व आजरा हे तिन्ही तालुके सर्वाधिक निसर्गसंपन्न असल्यानं इथं पर्यटन व्यवसाय निर्मितीला चालना देण्याबरोबरच एम I D सीसह छोटे मोठे औद्योगिक प्रकल्प सुरू करण्यासाठीही आपण प्रयत्नशील राहणार असल्याचं के पी पाटील यांनी सांगितलंय. कसबा वाळवे तालुका राधानगरी इथं त्यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीची मोठी पदयात्रा झाली. यानंतर झालेल्या सभेमध्ये ते बोलत होते. पाटील पुढे म्हणाले, गेल्या दहा वर्षात या मतदारसंघात बेरोजगारीनं कळस गाठला असून यावर मी केवळ भाष्य करून थांबणार नाही तर कोणत्याही परिस्थितीत एम I D सीच्या माध्यमातून विविध उद्योगधंदे सुरू करण्याला मी प्राधान्य देणार आहे. यामुळे तरुण तरुणींच्या हाताला काम मिळेल. याशिवाय ज्या महिला गृहिणी आहेत त्यांना सुद्धा घरबसल्या काही रोजगाराच्या संधी देण्यासाठी माझे अभ्यासपूर्ण प्रयत्न राहतील. जागतिक दर्जा असलेले दाजीपूरचे अभयारण्य ही अभिमानाची बाब असून निसर्गाचे एवढे मोठे वैभव लाभलेले असतानाही हा मतदारसंघ पर्यटनाच्या दृष्टीनं विकसित करण्याला मोठी संधी होती, परंतु तो झाला नाही. यावर भाष्य करण्यापेक्षा मी तो पर्यटनाच्या बाबतीत जगाच्या नकाशावर ठळकपणे नेण्यासाठी नियोजनबद्ध काम करणार आहे. मुबलक पावसाचा प्रदेश असल्यानं इथं धरणे व लघु पाटबंधारे प्रकल्पांची संख्या खूप मोठी आहे. अनेक धबधबे पाहण्यासारखे आहेत, त्यामुळं इथं वर्षा पर्यटनासाठी जगभरातील पर्यटक येथील आणखी आखणी या मतदारसंघात मी करणार असून भुदरगड, रांगणा, शिवगड यांसारख्या गड किल्ल्यांचे संवर्धन करून त्या माध्यमातूनही या मतदारसंघाची पर्यटन व्यवसायासाठी विशेष ओळख निर्माण करून त्यातूनही रोजगार निर्मितीला मी प्राधान्य देणार आहे. बिद्री साखर कारखान्याचे संचालक उमेश भोईटे म्हणाले, संस्था कशा चालवायच्या हे के पी पाटील यांनी बिद्री साखर कारखाना, हुतात्मा वारके सूतगिरणी आणि कोल्हापूर बाजार समिती यांच्या कारभारातून सिद्ध केली आहे. सूतगिरणीच्या माध्यमातून अनेकांच्या हाताला रोजगार मिळाला असून भविष्यात तेच रोजगार निर्मितीसाठी मतदारसंघात भरीव काम करू शकतात. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हिंदूराव चौगुले, वसंतराव पाटील, सचिन पाटील, शामराव भोई आदींची भाषणे झाली. फिरोजखान पाटील, भिकाजी एकल, महेश भोईटे, शरद पाडळकर, सुनील भोईटे, गणपती महेकर, विकास पाटील, भगवान पाटील, जयवंत खोत, डी जी पाटील, अशोक चौगले आदी उपस्थित होते. पालकरवाडी, चंद्रे, माझगाव, शेळेवाडी, चक्रेश्वरवाडी, बारडवाडी, जोगेवाडी, तळाशी इथेही प्रचार दौरा झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.